मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपण पाहिले की म्हाडाच्या माध्यमातून विविध मंडळात अंतर्गत घरांच्या सोडती काढल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून घरांचं वितरण केलं जातं. त्याशिवाय प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत सुद्धा घरांचं वितरण केलं जातं. bookmyhome अंतर्गत सुद्धा आता घरांचं वितरण केलं जात आहे. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून ही घरं वितरित करण्याचं काम म्हाडाद्वारे केलं जातं. पण तिथेच घरांबरोबरच व्यावसायिक गाड्या असतील, दुकानं असतील, कमर्शियल शॉप आपण ज्याला म्हणतो किंवा स्टोअर्स म्हणतो, कार्यालय म्हणतो, याची सुद्धा सोडत काढली जाते किंवा याची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध केली जाते. आणि त्याच्या अंतर्गत ज्यांना ज्यांना आपला व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी दुकानं उपलब्ध केली जातात. आणि आपल्याला माहिती आहे की इतक्यात एक नवीन योजना म्हाडाने जाहीर केलेली आहे आणि ती केलेली आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि या अंतर्गत एक नवीन दुकानाची योजना म्हाडा घेऊन आली आहे. नेमका ही योजना कुठे आहे, दुकानं कशी आहे, त्याचं बुकलेट कसं बघायचं, जाहिरात कशी बघायची आणि एकंदरीत या दुकानांच्या किमती काय आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही दुकानांची योजना आली मित्रांनो, ती नाशिक म्हाडाच्या मंडळाकडून आणलेली आहे आणि या अंतर्गत नाशिक जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये ही दुकानं उपलब्ध केलेली आहेत. दुकानं, स्टोअर्स आणि कार्यालय असे तीन प्रकारचे जे काही दुकानं आहेत ते उपलब्ध केलेली आहेत आणि ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या किमतीची दुकानं उपलब्ध केलेली आहेत. आता ही सगळी दुकानांची जी काही विक्री आहे मित्रांनो, ती लॉटरीच्या माध्यमातून न करता ई लिलाव पद्धतीने केली जाणार आहे. आता नेमका या दुकानांचं जे काही शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे ते कसं आहे, जाहिरात कशी बघायची, बुकलेट कसं बघायचं, हे सगळं पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, साधारणतः बराच लेंदी होऊ शकतो, कारण असं आहे की या व्हिडिओमध्ये सगळ्याच बाबी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांना ज्यांना दुकानं घ्यायची, ज्यांना ज्यांना याची आवश्यकता असेल, तुमच्या मित्रांना दुकान घ्यायचं असेल, त्यांची काही गरज असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता. जास्त उशीर न करता जाऊया सरळ कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि पाहूया नेमकं या दुकानांचे डिटेल्स काय आहेत ते.
तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम म्हाडाच्या वेबसाईटला जायचं आहे, जी eauction.mhada.gov.in अशी संकेतस्थळ आहे. त्या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. मी परत सांगतोय, https://eauction.mhada.gov.in या संकेतस्थळावर भेट द्यायची. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हाडा ई ऑक्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे वेगळे ऑप्शन दिसते तुम्हाला. म्हाडाचे मुंबई बोर्ड असेल, Chhatrapati Sambhajinagar, Pune board, Konkan board shop किंवा ई ऑक्शन नाशिक किंवा ई ऑक्शन नाशिक शॉप. तुम्हाला ई ऑक्शन नाशिक शॉपवरती जायचं आहे, तिथे क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही दुकानांचे डिटेल्स आहेत तुम्हाला तिथे डिटेल्स मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे सगळे डिटेल्स आहेत मित्रांनो, हे तुम्हाला मी सांगणारच आहे. पण आता नेमकं जाहिरात कशी पाहायची, साईडला तुम्ही पाहू शकता काय काय दिलेलं आहे. पहिलं आहे बिडर रजिस्ट्रेशन, नंतर Help PDF, videos, advertisement and booklet. Advertisement and बुकलेटवर click करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारची इथे जाहिरात दिसून येईल, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये. मी पहिले ती डाउनलोड करून घेतो. इथे तुम्हाला ऑप्शन आहे डाउनलोडचा बघा, तर इथून तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यात तुम्हाला या योजनेचं बुकलेट हवं असेल तर बुकलेट सुद्धा PDF या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही PDF सुद्धा इथे डाउनलोड करू शकता. इथे डाउनलोड ऑप्शनवर जाऊन PDF सुद्धा तुम्ही ते बुकलेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता आपण सरळ या जाहिरातीवर जाऊया, नेमकं जाहिरातीमध्ये काय दिलेलं आहे ते. आता या जाहिरातीमध्ये काय काय दिले बघा. नाशिक गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ अनिवासी गाळ्यांचा दुकान, कार्यालय आणि स्टोअर्स इलिया 2025 अर्जदारांना नोंदणीसाठी ऑनलाईन निविदा सादर करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक, ते वेळापत्रक देण्यात आलेले आहे. मी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही महत्त्वाच्या बाबी दिल्या की तुम्हाला हे जे काही ऑनलाईन अर्ज करायचे त्यासाठी साईट आहे, त्या साईटचं इथे दिलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावरती स्कॅन करून सुद्धा तुम्ही ही माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही हे स्कॅन करा, याच्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. किंवा जाहिरात ही जी काही जाहिरात PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर ही जाहिरात याला क्लिक करून तुम्ही संपूर्ण साईटवर डायरेक्ट जाऊ शकता. मी परत तुम्हाला हे स्कॅन करण्यासाठी थोडा वेळ देतो, तर हे तुम्ही स्कॅन करून घ्या आणि नंतरच तुम्हाला ती संपूर्ण जाहिरात डाउनलोड होऊ शकते. आणि जाहिरात ऑलरेडी अलग अलग वृत्तपत्रामध्ये ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. आता ही जाहिरात हे जे काही वेळापत्रक आहे ते बुकलेटमध्ये सुद्धा प्रॉपरली देण्यात आलेले आहे. आपण बुकलेट ओपन करूया. आता मी बुकलेट ओपन केले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बुकलेटमध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे. सगळी माहिती बघा. अनिवासी गाळ्यांचा दुकाने, कार्यालय व स्टोअर्स ई लिलावाद्वारे विक्री करिता निविदा. आता सगळं आपण वाचत बसणार नाही, फक्त आपण कुठे कुठे किती दुकान आहेत आपण हे पाहूया. एक नंबर बघा, 17 दुकान आहेत, सर्वे क्रमांक 517 सातपूर नाशिक. 10 कार्यालय अर्थात ऑफिस आहेत सातपूर नाशिक. 37 दुकान आणि 7 स्टोअर, 37 शॉप्स आणि 7 स्टोअर्स. बोरावके नगर श्रीरामपूर अहिल्यानगर. 40 दुकान आहेत सावेडी अहिल्यानगर. 27 दुकान आहेत एकविरा चौक पाईपलाईन रोड अहिल्यानगर आणि 54 कार्यालय आहेत एकविरा चौक पाईपलाईन रोड अहिल्यानगर या ठिकाणी हे दुकान आहेत. इथे बघा, इथे शेड्यूल अतिशय महत्वाचं आहे की वेळापत्रक काय आहे बघा. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी नोंदणी म्हणजे संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन निविदा भरणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीसाठी सुरुवात होणार आहे. 7 जुलै 2025 ला सुरुवात झालेली आहे सकाळी 12 वाजल्यापासून. ई लिलाव प्रक्रियेत हे सगळं जे काही प्रोसेस करायचे ते अंतिम दिनांक आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, निविदा भरायची, डॉक्युमेंट अपलोड करायची. शेवटची तारीख मित्रांनो 6 ऑगस्ट 2025, अवघा एका महिन्याचा कालावधी आहे. रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही भरू शकता. ई लिलावाकरता RTGS NEFT द्वारे अनामत रक्कम भरण्याचा दिनांक, अनामत रक्कम तुम्हाला भरायची 7 ऑगस्ट 2025 संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. ई लिलाव ऑनलाईन बोली सुरू होण्याची वेळ 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ही बोली सुरू होणार आहे. ई लिलाव ऑनलाईन बोलीकरिता अंतिम दिनांक वेळ 12 ऑगस्ट 2025 दुपारी 5 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही ऑनलाईन बोली सुरू असणार आहे. ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्याची दिनांक व वेळ, निकाल कधी जाहीर होईल तर 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. हे शेड्यूल होतं मित्रांनो, हे वेळापत्रक होतं.
पात्रता निकषामध्ये नॉर्मल पात्रता निकष आहे, तुमचं वय 18 वर्षापेक्षा जास्त नसावं, आधार कार्ड पॅन कार्ड तुमचं असणं आवश्यक आहे, तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, तुमची जी काही सहकारी संस्था असेल किंवा जे काही तुमची कंपनी असेल त्यांचं नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. इथे कार्यपद्धती सुद्धा दिलेली आहे, मी कार्यपद्धती नंतर बघूया आपण. आता नेमकं काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर Aadhaar card, PAN card, domicile certificate, Aadhaar card link पाहिजे मोबाईल नंबरशी, तुमचं बँकेचे तपशील पाहिजे आणि जे काही संस्था आहे ती नोंदणी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. बाकीच्या गोष्टी पण आपण नंतर बघूया. आता महत्वाचं आहे की नेमका कोणत्या कोणत्या दुकानांची किंमत काय आहे हे अतिशय महत्वाचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण किमती पाहूया. योजना संकेत क्रमांक, योजना संकेतांक आहे 101. एकूण 17 दुकान आहेत. आपण पाहिलेले या ठिकाणी 17 दुकाने जे काय आहेत ते सातपूर नाशिक या ठिकाणी आहेत. दुकान प्रकार आहे दुकाने, इमारत क्रमांक दिलेला नाहीये. निवासी गाळा क्रमांक 1 सर्वसाधारण गटासाठी आहे. समतल किंमत अर्थातच म्हाडाने ठरवलेली किंमत आहे 26,86,989. चटई क्षेत्र मित्रांनो 21.83 चौरस मीटर आणि बांधकाम क्षेत्रफळ 31.14 स्क्वेअर मीटर आणि अक्षांश रेखांश मी सांगणार नाहीये. बोलीचे वाढीव मूल्य पण 5,000 रुपये ठेवण्यात आलेले, 5,000च्या पट्टीमध्ये ते तुमचं मूल्य वाढवायचं आहे. नंतर बघा 101 स्कीम कोड क्रमांक, हे सगळे 101 स्कीम कोड क्रमांकच आहेत आपल्याला जे सातपूर दुकान आहेत. फक्त याच्यात किमती फक्त वेगवेगळ्या आहेत आणि जे काही गट आहेत ते वेगवेगळे आहेत. आता इकडे हे मी परत परत बोलणार नाही कारण सगळे दुकानाचे आहेत आणि 101 स्कीम कोड क्रमांक आहे, संपूर्ण पेज 101च आहे. तरी ते सगळं इथे सर्वसाधारण उत्पन्न करण्यासाठी वेगवेगळे दुकान आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये 22,09,442 किंमत आहे, ज्याचा कार्पेट एरिया 17.95 आहे. दुसरं दुकान आहे 22,51,261, त्याचा कार्पेट एरिया 18.29 स्क्वेअर मीटर आहे. नंतरचं सर्वसाधारण उत्पन्न प्रवर्गासाठी दुकान आहे 24,44,508, त्याचा कार्पेट एरिया 19.86 स्क्वेअर मीटर आहे. नंतर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आहे दुकान क्रमांक 5, 25,13,437 किंमत आहे, 20.42 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर सर्वसाधारण गट दुकान क्रमांक 6, 24,92,512 आणि कार्पेट एरिया 20.25 आहे. 7 नंबर दुकान आहे सर्वसाधारण उत्पन्न गट 24,92,512, 20.25 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर आहे दुकान क्रमांक 8 सर्वसाधारण उत्पन्न गट 23,69,425 रुपये किंमत आहे आणि कार्पेट एरिया आहे मित्रांनो 29.25. मी पुढे बोलणार नाही, मी परत सांगतो की हे इकडे बाकीचे अक्षांश रेखांश दिलेलं आहे. दुकान क्रमांक 9 सर्वसाधारण गट 30,63,635 किंमत आहे, 24.89 त्याचा कार्पेट एरिया आहे. 10 नंबर बघा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी हे दुकान आहे आणि 23,07,881 किंमत आहे, 18.75 त्याचा कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे. नंतर खाली बघू शकता इकडे दुकानांचा अजून 1 मिनिट, इथे पाहू शकता 11 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी 26,35,293 आणि कार्पेट एरिया 21.41. नंतर 12 क्रमांकाचं दुकान बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्वसाधारण गटासाठी 24,53,124 रुपये किंमत आहे, 19.93 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 13 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट आहे 26,25,446 आणि कार्पेट एरिया 21.33 स्क्वेअर मीटर. 14 नंबर बघा सर्वसाधारण गट 24,85,127 आणि कार्पेट एरिया 20.19 स्क्वेअर मीटर. आता आपण दुसऱ्या पेजवरती जातो मित्रांनो. इथे सुद्धा जे काही 101 स्कीम कोड क्रमांक आहेत, दुकानं जे आहेत नाशिकची सातपूर येथील सर्व अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 22,13,104 किमतीचे दुकान आहे, 17.98 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 16 क्रमांकाचं दुकान बघा सर्वसाधारण गट 22,09,442 12 किंमत आहे, 17.95 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 17 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 26,94,374 21.89 त्याचा कार्पेट एरिया आहे. हे सगळे दुकानं झाले स्कीम कोड क्रमांक 101. आता स्कीम कोड क्रमांक 102, 102 जे काय आहे ते सातपूर नाशिक याच ठिकाणी मित्रांनो 10 कार्यालये आहेत, 10 कार्यालय आहेत मित्रांनो. इथून संपूर्ण कार्यालय तुम्ही पाहू शकता 1 ते 10. आता हे सगळी कार्यालय असल्यामुळे मी 102 स्कीम मी परत परत बोलणार नाहीये. 1 नंबर कार्यालय आहे मित्रांनो सर्वसाधारण गटाकरता 49,67,711 791 किंमत आहे, 40.36 त्याचा कार्पेट एरिया आहे. दुसऱ्या क्रमांकाचं कार्यालय आहे सर्वसाधारण गटाकरता 42,67,426 किमतीला 34.67 त्याचा कार्पेट एरिया आहे. तिसऱ्या क्रमांकाचं कार्यालय आहे सर्वसाधारण गटासाठी 21,98,334 त्याची किंमत आहे आणि 17.86 त्याचा कार्पेट एरिया आहे. 4 क्रमांकाचं दुकान बघा सर्व कार्यालय सर्वसाधारण गटाकरता 49,86,254 आणि किंमत आहे सॉरी कार्पेट एरिया आहे 40.51 स्क्वेअर मीटर. 5 क्रमांकाचं कार्यालय आहे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 55,79,534 रुपये किमतीला 45.33 त्याचा कार्पेट एरिया आहे. सर्वसाधारण गट जे काही 6 क्रमांकाचं कार्यालय आहे 50,18,257 किंमत आहे आणि 40.77 त्याच्या कार्पेट एरिया आहे. 7 क्रमांकाचं कार्यालय बघा सर्वसाधारण गटाकरता 24,53,124 रुपये किंमत आहे आणि 19.93 त्याचा कार्पेट एरिया आहे. 8 क्रमांकाचं कार्यालय बघा सर्वसाधारण गटाकरता 51,80,732 42.9 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 9 क्रमांक सर्वसाधारण गटाकरता 44,95,137 किंमत आहे आणि 36.52 त्याचा कार्पेट एरिया आहे. 10 क्रमांकाचं दुकान आहे अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गासाठी 98,35,882 कार्पेट एरिया 79.91 स्क्वेअर मीटर एवढा आहे. हे सगळे दुकान आहेत सॉरी कार्यालय आहेत मित्रांनो जे स्कीम कोड क्रमांक 102 मध्ये होते. आता आपण स्कीम कोड क्रमांक 103 जे 37 दुकाने 7 स्टोर्स आहेत श्रीरामपूर अहिल्यानगर या ठिकाणी. तर दुकानाची आपण इथे बघूया की जे काही दुकान आहे 4 दुकान आहेत. इथे 4 इमारत आहे. इमारत क्रमांक 4, इमारत क्रमांक 4 जे अहिल्यानगर या ठिकाणी आहे, म्हणजे कमर्शियल रेसिडेन्शियल एरियामध्ये आहे. दुकान क्रमांक 2 सर्वसाधारण गट 38,37,728 किंमत आहे आणि 29.28 त्याचा कार्पेट एरिया आहे. दुकान क्रमांक 7 सर्वसाधारण गटाकरिता आहे, 38,37,728 रुपये किंमत आहे आणि 29.28 त्याची कार्पेट एरिया आहे. यानंतर बघा तिथेच 103 स्कीम कोड आपण बघतोय, सगळे पूर्ण 103 चेच आपण स्कीम कोडचे बघणार आहोत. या ठिकाणी बघा दुकान क्रमांक 8, इमारत क्रमांक 4 आहे. दुकान क्रमांक 8 सर्वसाधारण गटाकरता 26,30,583 रुपये किमतीला दुकान आहे. 20.7 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर बघा 9 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गटाकरता 28,46,875 रुपये किमतीला 21.72 त्याचा कार्पेट एरिया आहे. 10 क्रमांकाचं दुकान आहे, अनुसूचित जात जमाती प्रवर्गासाठी 14,42,923 रुपये किमतीला 11.1 त्याचा कार्पेट एरिया आहे. सर्वसाधारण गट दुकान क्रमांक 12 37,77,322 रुपये किंमत आहे आणि कार्पेट एरिया 29.28 एवढा आहे. नंतर इथे दुकान बघा, दुकान क्रमांक 14 सर्वसाधारण गट 28,02,058 त्याची किंमत आहे आणि 21.72 त्याचा कार्पेट एरिया आहे. दुकान क्रमांक 17 सर्वसाधारण गट 33,77,322 रुपये किंमत आहे, 29.28 त्याचा कार्पेट एरिया आहे. 19 नंबरचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 28,02,058 त्याची किंमत आहे आणि 21.72 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर इथे स्टोर्स आहेत. आता स्टोर्स बघा किती आहेत, 1 2 3 4, 4 स्टोर्स आहेत मित्रांनो. इथे 7 पुढे पण काही स्टोर्स आहेत. स्टोअर क्रमांक 2 सर्वसाधारण गट 21,78,512 किंमत आहे, 16.62 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर स्टोअर क्रमांक 3 सॉरी स्टोअर क्रमांक 1 आणि 2 या दोन्हीची किंमत आणि कार्पेट एरिया सारखाच आहे, 16.62 चे कार्पेट एरिया आणि 21,78,512 किंमत आहे. स्टोअर क्रमांक 3 सर्वसाधारण गट 21,44,412 किंमत आहे आणि 16.62 याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 4 क्रमांकाचं दुकान स्टोअर बघा, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आहे, 21,44,412 आणि कार्पेट एरिया 16.62 एवढा आहे. सर्वसाधारण गट आहे, दुकानं आहेत या ठिकाणी काही. दुकान क्रमांक 2 38,58,57,214 किंमत आहे आणि 29.28 त्याचा कार्पेट एरिया आहे. 3 क्रमांकाचं दुकान बघा, सर्वसाधारण गट 26,43,249 किंमत आहे, 20.7 एवढा कार्पेट एरिया आहे. 4 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 28,60,515 कार्पेट एरिया 21.72 एवढा आहे. नंतर बघा दुकान आहे 5 क्रमांकाचं अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 14,50,718 आणि कार्पेट एरिया 11.1 एवढा आहे.
नंतर बघा दुकान आहेत 14, इमारत क्रमांक 14 मध्ये दुकान आहेत. 7 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गटाकरिता आहे आणि त्याचं किंमत आहे 38,57,214, कार्पेट एरिया 29.28. दुकान क्रमांक 8 सर्वसाधारण गट 26,43,249 आणि कार्पेट एरिया 20.7. 9 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 28,60,515 आणि कार्पेट एरिया 21.72. 12 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 37,16,916, 29.28 त्याचा कार्पेट एरिया आहे. 14 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 27,57,241 आणि कार्पेट एरिया 21.72. नंतर यानंतर आता बघा इथे स्कीम कोड क्रमांक 103 मध्ये स्टोर्स आहेत अजून काही. स्टोअर क्रमांक 1 इमारत क्रमांक 14 स्टोअर क्रमांक 1 सर्वसाधारण गट 21,89,230 याची किंमत आहे आणि 16.62 कार्पेट एरिया आहे. स्टोअर क्रमांक 2 सर्वसाधारण गट 21,79,230 किंमत आहे आणि कार्पेट एरिया 16.62 आहे. स्टोअर क्रमांक 3 अनुसूचित जाती 21,09,338 किंमत आहे आणि 16.62 त्याचा कार्पेट एरिया आहे. आता याच्यानंतर स्कीम कोड क्रमांक 104, 104 मध्ये फक्त तीनच आहेत मित्रांनो दुकानं, ते आहेत दुकानं 40 दुकानापैकी 3 दुकाने इथे दिलेली आहेत. आपण पाहू शकतो प्रेमदान सावेडी अहिल्यानगर या ठिकाणी दुकान आहेत. इमारत क्रमांक 1 विंग ए आणि बी मध्ये ही दुकान आहेत. दुकान क्रमांक 3 सर्वसाधारण गट या ठिकाणी बघा 104 स्कीम क्रमांक सर्वसाधारण गट 22,44,050 त्याची किंमत आहे आणि 14.4 कार्पेट एरिया आहे. दुकान क्रमांक 4 सर्वसाधारण गट 20,87,725 किंमत आहे आणि 14.72 त्याचा कार्पेट एरिया आहे. 13 क्रमांकाचं दुकान अनुसूचित जाती 11,44,225 आणि 8.7 एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. खूप छोटं दुकान आहे पण ठीक आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ते तुम्ही त्याच्यानुसार ते घर दुकान घेऊ शकता. याच्यानंतर स्कीम कोड क्रमांक 105 एकच दुकान आहे या ठिकाणी बी विंग मध्ये एकविरा चौक पाईपलाईन रोड अहिल्यानगर या ठिकाणी सर्वसाधारण गटाकरता आहे. 13,90,662 रुपये किमतीला दुकान आहे आणि 10 स्क्वेअर फीट तेवढा कार्पेट एरिया आहे. नंतर 106 स्कीम कोड क्रमांक पाहू शकता. एकविरा चौक पाईपलाईन सॉरी कार्यालय योजना पाईपलाईन रोड अहिल्यानगर कार्यालय आहेत मित्रांनो पाईपलाईन रोड अहिल्यानगर या ठिकाणी. तरी ते तुम्ही पाहू शकता कार्यालय क्रमांक 101 सर्वसाधारण गट 32,37,292 रुपये किंमत आहे, 24.70 त्याचा कार्पेट एरिया आहे. 102 क्रमांकाचं कार्यालय आहे सर्वसाधारण गटाकरता 46,47,256 कार्पेट एरिया 35.13. 201 क्रमांकाचं कार्यालय आहे अनुसूचित जाती प्रवर्गाकरता 32,67,292 आणि त्याचा कार्पेट एरिया 24.70 स्क्वेअर मीटर. 202 क्रमांकाचं दुकान कार्यालय आहे सर्वसाधारण गटाकरता 46,47,256 35.13 त्याचा कार्पेट एरिया आहे. जे पाईपलाईन या ठिकाणी हे कार्यालय आहे जे स्कीम कोड क्रमांक 106 आपण बघतोय.
ए विंग मधील दुकान आपण बघतो. ए विंग मध्ये 203 क्रमांकाचं दुकान आहे. सर्वसाधारण गटाकरिता 46,47,256 त्याची किंमत आहे आणि 35.13 कार्पेट एरिया आहे. यानंतर 204 दुकान क्रमांक आहे. सर्वसाधारण गट 32,67,292, कार्पेट एरिया 24.70. 301 क्रमांकाचं दुकान आहे. सर्वसाधारण गट 32,67,292, 24.70 त्याचा कार्पेट एरिया आहे. यानंतर 302 क्रमांकाचं दुकान आहे, कार्यालय आहे सॉरी, अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता 46,47,256 त्याची किंमत आहे आणि 35.13 त्याचा कार्पेट एरिया आहे. 303 दुकान क्रमांक आहे. सर्वसाधारण गट 46,47,256, 35.13 त्याचा कार्पेट एरिया आहे. 304 क्रमांकाचं दुकान या ठिकाणी कार्यालय उपलब्ध आहे. सर्वसाधारण गटाकरता 32,67,292 आणि कार्पेट एरिया 24.70 स्क्वेअर मीटर. सर्वसाधारण गटाकरता 101 बी. आता इथे बघा बी विंग मध्ये काही दुकान आहे. बी विंग मध्ये सुद्धा तेही आपण पाहतोय. फक्त विंग बदलली, 106 स्कीम क्रमांक आणि विंग बी. बी विंग मध्ये 101 क्रमांकाचं दुकान आहे. सर्वसाधारण गट 73,58,263 आणि कार्पेट एरिया 60.47 स्क्वेअर मीटर. 102 क्रमांकाचं दुकान आहे. बी विंग मध्ये सर्वसाधारण गटाकरता 36,36,352 रुपये किंमत आहे. 29.88 त्याचा कार्पेट एरिया आहे. भटक्या जमातीसाठी 103 क्रमांकाचं दुकान आहे. भटक्या जमाती प्रवर्ग 29,13,513 एवढी किंमत आहे आणि 23.94 याची किंमत आहे, सॉरी कार्पेट एरिया आहे. बी विंग मध्ये 105 क्रमांकाचं दुकान, सर्वसाधारण गट 36,36,252, कार्पेट एरिया 29.88. 106 क्रमांकाचं दुकान आहे, कार्यालय आहे. सर्वसाधारण गट 73,58,283 आणि कार्पेट एरिया 60.47. सर्वसाधारण गट 201 क्रमांकाचं दुकान आहे, 73,58,283, 60.4 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर 202 क्रमांकाचं दुकान आहे, विमुक्त जाती प्रवर्गाकरता 36,36,352 त्याचं किंमत आहे, 29.88 त्याचा कार्पेट एरिया आहे. 203 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 29,13,513 किंमत आहे, 29.94 त्याचे कार्पेट एरिया आहे. बी विंग मध्ये 204 क्रमांक सर्वसाधारण गट 29,70,934 किंमत आहे आणि 24.46 त्याचा कार्पेट एरिया आहे. यानंतर तिथेच बघा त्याच 106 मध्ये आपण बघतो, कारण 106 मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात कार्यालय आणि दुकान आहेत. तर 106 किंमत क्रमांक जे काही पाईपलाईन रोड या ठिकाणी बी विंग मधला आपण बघतोय सध्या. 205 क्रमांकाचं दुकान, सर्वसाधारण उत्पन्न गट 36,36,352 किंमत आहे आणि 29.88 कार्पेट एरिया आहे. बी विंग मध्ये 206 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 73,58,283 म्हणजे 306 आणि 301, 206 301 दोन्हीचा कार्पेट एरिया सेम आहे, मी दोन्ही एकत्र बोलतो. 206 सर्वसाधारण गट, 301 अनुसूचित जाती प्रवर्गासाठी किंमत आहे 73,58,283, कार्पेट एरिया 60.47 एवढा कार्पेट एरिया आहे.
नंतर 302 सर्वसाधारण गट 36,36,352 किंमत आहे आणि 29.88 त्याचा कार्पेट एरिया आहे. 303 क्रमांकाचं कार्यालय आहे, सर्वसाधारण गटाकरता 29,13,513 त्याची किंमत आहे. ते 23,94,94 23.94 एवढी त्याची कार्पेट एरिया आहे. 304 क्रमांकाचं दुकान आहे बी विंग मध्ये सर्वसाधारण प्रवर्गाकरता 29,76,934 किंमत आहे, 24.46 त्याचा कार्पेट एरिया आहे. बी क्रमांकाचं बीच मध्ये 305 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 36,36,352 आणि कार्पेट एरिया 29.88 एवढा कार्पेट एरिया आहे. 306 क्रमांकाचं दुकान आहे अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता 73,58,283 आणि कार्पेट एरिया 60.47. सर्वसाधारण गट 101 क्रमांकाचं दुकान आहे 66,92,752 आणि कार्पेट एरिया 54.75 एवढा आहे. 104 क्रमांकाचं दुकान आता सी विंग मध्ये आपण बघतोय, सगळं सी विंगचं सुरू झालेलं आहे. 104 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 28,15,709 किंमत आहे आणि कार्पेट एरिया 23.3 स्क्वेअर मीटर एवढा आहे. 105 क्रमांकाचं दुकान आहे अनुसूचित जाती प्रवर्गाकरता 33,03,204 आणि 27.2 त्याचा कार्पेट एरिया आहे. 106 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 66,92,752 आणि कार्पेट एरिया 54.75 आहे. नंतर 200 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 66,92,752 54.50 त्याचा कार्पेट एरिया आहे. 202 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 33,03,204 किंमत आहे, 27.2 त्याचा कार्पेट एरिया आहे. 203 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट कार्यालय आहे 27,28,601 आणि 22.32 त्याचा कार्पेट एरिया आहे. 204 क्रमांकाचं कार्यालय आहे, सगळी कार्यालय आहेत मित्रांनो, अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता आहे 28,15,709 किंमत आहे आणि 23.3 त्याचा कार्पेट एरिया आहे. नंतर सी मध्ये 205 क्रमांकाचं कार्यालय आहे सर्वसाधारण गटासाठी 33,03,204 एवढी किंमत आहे आणि 27.2 त्याचा कार्पेट एरिया आहे. 206 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 66,92,752 आणि कार्पेट एरिया 54.75. 301 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 66,92,752 आणि 54.75 त्याचा कार्पेट एरिया आहे. 302 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 33,03,204 आणि 27.2 त्याचा कार्पेट एरिया आहे. 303 क्रमांकाचं दुकान अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आहे 27,28,601 किंमत आहे, 22.32 त्याचा कार्पेट एरिया आहे. सी मध्येच 304 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 28,15,709 किंमत आहे आणि 23.3 त्याचा कार्पेट एरिया आहे. 305 क्रमांकाचं दुकान सर्वसाधारण गट 33,03,204 आणि कार्पेट एरिया 27.2. 306 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 66,92,752 54.75 त्याचा कार्पेट एरिया आहे. डी मध्ये आता बघा इथे डी विंग सुरू झालेली आहे. डी विंग मध्ये 101 क्रमांकाचं कार्यालय आहे सर्वसाधारण गटाकरता आहे 52,95,213, कार्पेट एरिया 44.52. 102 क्रमांकाचं दुकान आहे अनुसूचित जाती प्रवर्गाकरता 58,87,391 49.50 त्याचा कार्पेट एरिया आहे. 201 क्रमांकाचं दुकान आहे सर्वसाधारण गट 52,95,213 आणि कार्पेट एरिया 44.52.
202 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 58,87,391, 49.50 त्याचा कार्पेट एरिया आहे. 301 क्रमांकाचं दुकान आहे, सर्वसाधारण गट 52,95,213, कार्पेट एरिया 44.52. 302 क्रमांकाचं दुकान आहे, अनुसूचित जाती प्रवर्गाकरता 58,87,391 आणि 49.50 त्याचा कार्पेट एरिया आहे. तर असे एकूण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे काही दुकान उपलब्ध केली, कार्यालय उपलब्ध केलेले आहेत, म्हणजे कार्यालय आणि दुकान हे दोन्ही प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आणि हे अंतिमतः आपण पाहिले की 15 नंबर पेज हे या बुकलेटचं शेवटचं पेज आहे. जे एकंदरीत तुम्हाला या दुकानांची संपूर्ण माहिती या माध्यमातून नक्कीच मिळाली असेल.
तर एकंदरीत आपल्याला दुकानांचे सगळे डिटेल्स समजले असतील आणि ज्या काही किंमत असेल, कार्पेट एरिया असेल, इलेलॉक पद्धतीसाठी काय अटी आणि शर्ती आपण पुढील भागात बघूया. पण नेमकं एकंदरीत या योजनेची थोडक्यात माहिती आपल्याला समजली असेल. पुढील भागात यासाठी आवश्यक पात्रता आणि इतर अटी व शर्ती काय आहेत हे आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्याशिवाय मित्रांनो अतिशय महत्त्वाचं, लवकरच मुंबई मंडळाच्या दुकानांची लॉटरीसुद्धा जाहीर होणार आहे, दुकानाची योजनासुद्धा येणार आहे आणि या योजनेअंतर्गत जवळ 150 ते 200 दुकानं मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. तशी तयारी म्हाडामध्ये सुरू झालेली आहे आणि लवकरच त्याची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि ती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही मुंबईच्या दुकानांच्या सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करून ते दुकानं कशी आहेत, नेमकं ते लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आम्ही घेऊन येणार आहोत. त्याशिवाय सिडकोची जवळजवळ 22,000 घरांची सोडतसुद्धा लवकर जाहीर केली जाणार आहे. konkan मंडळाची सोडतसुद्धा याच महिन्याच्या शेवटी जाहीर केली जाणार आहे. pune मंडळाची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे आणि मुंबई मंडळाची जाहिरात ही कुठेतरी ऑगस्टमध्ये येऊ शकते असे कुठेतरी सांगितलं जात आहे. म्हणून तुम्हाला या सगळ्या लॉटरीबद्दल माहिती, इत्यंभूत माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सातत्यानं व्हिजिट करत राहा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.